नमस्कार, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज संडे आणि आज आमच्याकडं अभिदादा आणि वहिनी येणार आहेत. आज वहिनी पहिल्यांदा येणार आहे लग्न झाल्याच्या नंतर आणि अभिदादा पण पहिल्यांदाच येणार आहे लग्नानंतर. तो काय आलाच नव्हता इकडं. मग संडेला दोघांना पण सुट्टी असती, मग आम्ही आज प्लॅन केला आणि ते दोघं येत आहेत. आता जेवण वगैरे करू, मस्त गप्पा वगैरे मारू. वहिनी आणि अभिदादा दोघं पण नॉनव्हेज खातात, मग मी पण आज म्हणजे त्यांच्यामुळं मला पण चान्स भेटला खायला, कारण एकटीला जात नाही मला. मग मी त्याच्यामुळं जास्त बनवत पण नाही. कुणी आलं का मग आवडीने म्हणजे सगळे खातात आणि मी पण बनवते मग माझ्यासाठी पण. आणि मग बघू आता, छान चिकन ग्रेव्ही बनवली आणि बिर्याणी पण बनवली आहे. अभिदादाला माझ्या हातचं नॉनव्हेज खूप आवडतं आणि म्हणजे तसं सगळ्यांनाच आवडतं पण त्याला जास्त आवडतं.
Amazing!
या हा आता मी जेवायला बसतोय. इकडं भाजी आहे, वहिनी ताट करतीये. आम्ही तिघच जेवणार आहे, नितीन नाहीये, ते डाएटवर आहेत म्हणून त्यांनी सकाळीच खाऊन घेतलंय. आणि त्याच्या तोंडाला पाणी सुटलंय. आमचे जेवण वगैरे झाले, आता आम्ही बसलोय. पण हे नितीननी ना टीव्ही लावून दिलाय गप्पा मारायच्या सोडून, गप्पा मारायच्या तर टीव्ही बघत बसले.
A few moments later.
जेवण वगैरे झाले, गप्पा मारून झाल्या आणि दादा आणि वहिनी चालले आता परत वाशीला. तर त्यांना पण शनिवार रविवार दोनच दिवस सुट्टी असती, आराम करतील जाऊन आणि संध्याकाळी परत आम्हाला मूवीला जायचं आहे. तर बंटी त्याचा धीर आलेला आहे ना एक दुर्गेश, तर त्याने आमच्या सगळ्यांचे मूवीचे तिकीट बुक केलेत आणि रात्री आम्ही सगळे तिकडेच जाणार आहेत.
दहा वीस.
तर इथं मला ते दोघं सांगत होते, ते नाही वहिनी नाही अभिदादा सांगत होता लवकर ये रात्री, कारण त्याला माहिती आहे आम्ही कायम लेट करतो सगळीकडं म्हणून. आणि ते गेले आता आराम करतील, परत येतील. सीवूडला जायचं आहे आम्हाला, आम्ही पण इकडून जाऊ ते तिकडून येतील. हे झाड बघा आमचं, आणलं तेव्हा एवढं भारी होतं आणि याचं हळूहळू हळू त्याला काय झालं काय माहिती, सगळं वाळत चाललंय ते. तरी पण ते सनलाईटमध्ये पण ठेवते मी आणि म्हणजे जास्त जास्त पण नाही जास्त कमी पण नाही, तरी पण ते वाळत चाललंय.
काय झालं? मी त्याला सगळं टाकून बघितलं, तुरटीचं पाणी पण टाकलं मी त्याला, तरी पण फरक नाही पडला काही. बघू आता जगतंय का काय होतंय त्याचं. असे झाडं आणले आणि ते जगले नाही ना तर लय वाईट वाटतं. आता मी परत चालली आहे झाडं आणायला, खूप दिवसापासून चाललं होतं. मला फुलांचे झाडं आणायचे आहेत, म्हणजे माझ्याकडं कुंड्या उरलेल्या आहेत पाच सहा, मला त्याच्यात झाडं लावायचे आहेत. आता इथं तर जागा नाही आहे बाल्कनीत, बघू की ह्याच्या बेडच्या बाल्कनीत लावणार आहे मी आता ते झाडं. बघते कुठले कुठले भेटताय कुठले नाही. पावसाळा पण संपत आलाय, म्हणलं आत्ताच आणून लावून देऊ, म्हणजे रोपतील तरी ते. आणि मी आली इथं नर्सरीमध्ये, मला एवढं भारी वाटतं इकडे येऊन. ही नर्सरी खूप छान आहे, खूप म्हणजे खूप. आणि इथं म्हणजे कमी प्राईजमध्ये पण झाडं भेटतात सगळ्या ह्याचे, मोठे मोठे पण छोटे पण, म्हणजे नाही का फुलांचे शोचे वगैरे सगळे. मी तुम्हाला दाखवते ही नर्सरी एकदा. आणि असे रस्ते पण केलेले आहेत यांनी मधून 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 असे. एवढं भारी वाटतं इकडं फार्म हाऊसवर आल्याची फिलिंग येते डायरेक्ट. छान. इकडं हे ह्याच्यातले झाडं. इथं आहे ना या नर्सरीमध्ये उन्हाळ्यात जरी आलं ना तरी पण एवढं फ्रेश वाटतं, म्हणजे असं वाटतच नाही उन्हाळा चालू आहे. आणि ते पण इकडं गरमीमध्ये, म्हणजे इथं बिलकुल गरमी लागत नाही. इकडं सगळे असे मोठे मोठे झाडं, खाली मातीत पण पूर्ण पाणी असतं ओतलेलं. आणि इकडं पण आहे ना मागं डोंगर वगैरे, तिकडं पण खूप झाडं असतात, त्याच्यामुळं असं वाटतच नाही. आज मला एकच झाड मिळालं इथं, मी फक्त वे पानाचं झाड घेतलंय आणि माती पण घेतोय इथून. बाकीचे झाडं म्हणजे इथून तर सगळे झाडं नेलेले आहेत, मी इथूनच नेलेले आहेत. आता बघू, मला शेवंतीचे आणि त्याचे झाडं घ्यायचे होते, ते मी पुढं गेल्यावर दुसऱ्या नर्सरीतून. आता काही ऑप्शनच नाही यांच्याकडं शेवंतीचे त्याचे एवढे फुलाचे झाडं नाही, तिथं फक्त मोठे मोठे झाडं आहेत सगळे.
आणि गुलाबाचे त्याचे छोटे छोटे आहेत, पण मी आता नेलेले आहेत सगळे. सगळे म्हणजे दोन तीन गुलाब, मोगरा वगैरे जे मेन मेन आहेत यांच्याकडं ते मी आधी नेलेले आहेत इथून. ठीक आहे, चला. एक गोणी घेतली आहे मातीची, माती पण संपली होती माझी. आणि एक झाड घेतलंय. आणि आम्ही आता मूवीला आलोय आणि नितीन नाही आले ॲज युजल ते. ठीक आहे, अभिदादा, बंटीताई आणि काका काकून ते पण आहे, वहिनी पण आहे. बघू आता कधी संपतोय शो. साडेदहाचा शो आहे. चाललोय आता घरी.
काका कोकण भवन त्या साईडला
आणि आमची कॅब बुक होत नव्हती, मग अभिदादा ते आम्हाला सोडवतायत. मग ते आम्हाला सोडून परत रिटर्न येणार वाशीला. आणि इकडं मी, काकू आणि वहिनी बसलोय माग, समोर बंटी ताई ते, त्याच्या पुढं अभिदादा आणि काका.
दुसरा पाऊस आला. एक मारून मारून खिडकीच्या बाहेर बघायचं नाही.
युट्यूबच्या व्हिडिओ
पाऊस सगळीकडे पाऊस पाऊस नुसता पाऊस पडतोय.
राखणदार आहे.
यांना दिसतंय कसं काय समोर एवढं हे ते बापरे.
म्हणजे आता मी पोचले घरी आणि खूप जास्त पाऊस चालू आहे. म्हणजे सकाळपर्यंत, दुपारपर्यंत ऊन होतं आणि दोन चार दिवसापासून पण ऊन झाले, ऊन पडलेलं होतं. पण आता अचानक एवढा जोराचा पाऊस चालू झाला आणि थांबत पण नाहीये, खूप वेळचा चालू आहे. अभिदादा ते आले होते, त्यांनी मला सोडलं. आता ते बंटी ताईला त्यांना सोडतील आणि मग ते तसंच वाशीला जातील. त्यांना पण खूप लेट होईल आता, अडीच वाजलेत, त्यांना तीनच होतील जाता जाता.